हॅलो, हा हा साका, बोला की. आई काय नाही, बसलो होतो. हा, थंडी वाजलाली, उगं बसलो होतो. हा, झालं नाही. हा, चहा पाणी झालंय. हा, सूनबाई होय, हाय की, कुठं गेली? हा, घरातच हाय. हा, आता एक आई एक तासभर अंगण झाडून काढली. हा, ए आई, पायाखालची मुंगी मरून दे ना मुंगी. हा हा हा. तुमच्या वय पुतण्याला लोक झालाय वय. हा हा, कवा झालाय? रात्री की? होय. आई नाही माय, आमची सून कुठं, आमचं कुठं नशीब आहे एवढं. हा, पाणी घ्यायला तिनं पाणी घेतली नाही, काय घेतली नाही. हा, सडी आहे नुसती सडी. हा, पायाखालची मुंगीच मरून देणार तिनं. होय बाई, होय, बहिणीची पोरगी पण झाली होय बाळातीन. अगं चांगलं झालं बाई, तिला बी पोरग झाले होय. माय, चांगलं झालं बाई, चांगलं झालं. हम्म. आई बक्कळ दाखवलेल्या गमतानी हिला बी. हा, 17 बाय 17 दवाखाने झाले, वैद्य तर खंडीभर झालं. काय सांगा तुला, होय ना झाले का म्हणताने बक्कळ दाखवून दाखवून कदर आलाय नुसता. हा, बघते माय आता कुठं तर बघायला होते अजून. हा, नाही आई, ती म्हणजे मांडलेली बहीण म्हणत होती. हा, फलाण्या गावला हाय मा, येतोस काय म्हणत होती मला. हा, अगं बाई, आता हे पोरग बी माझं तिच्या मागं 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 चालले बाई. आता मी तर काय करू? हा, आपल्याला बक्कळ होय ग, नातवंड पाहिजे, नात पाहिजे, नातू पाहिजे, काहीतरी पाहिजे आपल्याला. हा, पण आपले पोरं तर आपले ऐकायसारखे पाहिजेत. हा, उगं हु हु करतात ना बायकोच ऐकतात, हु हु करतात बायकोच ऐकतात. काय करू बाई आता? हम्म. होय, तिकडे आहे वय वैद. हा हा, पैसे लय घेते की? घे ना होय. काय देते? दोऱ्या देते होय. माय, तसल्या दोऱ्या बिऱ्या तर माझा पोरगा तर निव्वळ ऐका ना बघ. हा, एक बारला म्हणून दवाखान्यात म्हणून तर लगेच घेऊन जाय म्हणून, पण दोऱ्या बिऱ्या म्हणल्यानं बाई माझं पोरगा निव्वळ ऐका ना. हा, म्हणतात जनता तसलं काय सांग नको आई, गबस म्हणते मलाच. हा, नाही डॉक्टर बिक्टरच तर सांग कोणतर. हा, घेऊन जाऊ. हा हा हा, ठेव ठेव. हा हा, ठेव. हा, कर नंतर कर. हा, विचारून बघून बघून सांग मला. हा हा, ठेव. बाई, आमचं कुठं नशीब आहे एवढं. हा, बघते ही सगुना काय करलाय की. बाई, आमचं कुठं नशीब आहे एवढं. काय ग सून बाई, काय करायस? मग ह्या पिठाचं काय एवढं आंबील करू ठेवलंय? अगं ग ग ग ग ग ग ग ग, चपात्या पण येणार काय ग माय तुला? उगच देखना दिवाण चुलीवर ठेवा एवढंच बघावं का माय तुझं? हा, अगं थोडी तरी जरा डोक्यात नका ते अक्कल वापर अक्कल. 6 वर्ष झाले तुझ्या लग्नाला, तर अजून मुलबाळ देणार जाईस आम्हाला. काय सुख बुक देतोस की नाही? आजी नात्याचं बित्याचं काय देतोस की नाही सुख? हा.
अहो, पण सासूबाई, माझ्या काय हातचं आहे की मला एकतर स्वयंपाक बी येत नाही, काय बी येत नाही.
हा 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 हा, झालं लढायला चालू झालं झालंच.
अहो, पण मी तर काय करू सासूबाई?
हा, लय नखऱ्यान रडतोस बाई तू. हा, त्याच्यानंतर त्यानं भुलून चालय माझं ते गाभरू. हा, एक गोष्ट ऐकणार झाले ते डुकर तोंडाचं, होय की नाही? हा, अगं मग तुला कळलं ना की ते पीठ बघ कसं आंबील करून टाकली सा. हा, कसं चुराय तुला दाखवतो थांब.
इथं किचनवर बसून इथं उभा राहून पीठ मळतात, खाली बसायला काय म्हातारी कोतारी आहेस होय तू? हा, इथं उभा राहून असं पीठ मळायला आहे ना की येते की नाही असं? हा, असं कंबर खवाव हिंग, असं कंबर खवून असं जरा हे बघ, हिंग पातळ पुरूक पीठ करून ठेवली. म्हणजे चपात्या कशा करतेस ग? हिंग हाताला सगळं चिटकून बसला रे. हा, हे असं करायचं पीठ हिंग.
हो हो, बरं बरं. हो, मी बोलते, त्यांच्याशी बोलते.
वाटते की नाही? हा, ते सांगायला त्या डुकराला सांग, त्या रम्याला.
बरं बरं, बोलते मी त्यांच्याशी बोलते.
हा, त्याला म्हण म्हण मनावर घे म्हणा, फलाण्या जागी ते कोणत्या गावामध्ये माझी बहीण, हा तिथं घेऊन जातो.
हो हो, बोलते.
नाही जर म्हणली तर माझ्या पोराला मी दुसरीच बायको.
हां हां. असं बोलू नका हो सासूबाई.
तुला म्हणलं तर राग येतो. हे चहाचे भांडे, हा हे चहाचे भांडे सकाळचे आहेत.
घासते अहो, थोड्या वेळानं घासते.
हा, किती वाजता चहा पिल्या आपण? 7 वाजता चहा पिल्या, तेव्हापासून तुझे भांडे अजून झाले नाहीत. स्वयंपाकाच्या नावाने बोंब आहे.
अहो, मला ती सवय नाही ना हो सगळ्या कामाची.
हा, चहाच्या भांडे घासायला तिथं बोंब आहे, तिथं बाथरूममध्ये कपडे तसेच आहेत. हे बघ, हे कपडे, हा हे सकाळी धुतलंय ना, आता हे कधी नेऊन टाका?
अहो पण नेते की.
हा, 2:30 वाजल्यात, दुपारचे 2:30 वाजल्यात, कधी नेऊन टाकतेस कपडे?
हा, थोड्या वेळानं नेते की, धुतलंय ना.
हा, सगळी कामं माझ्याकडून करून घेऊन राहिली म्हणतात. हा हो साका बोला. नाही माय गेल नाही मंदिरामध्ये आज. ऐका आहे नाही दोस्त. हा होय.
अगं ए, ऐकलीस का? तुझा फोन बंद कर आता.
आता तुम्हाला काय झालं एवढं चिरकायला?
इकडे ये तू. त्या सुनबाईला का उगं सकाळपासून भांडालीस तू?
काय झालं चिरकायला एवढं?
त्या सुनबाईला काय म्हणलीस?
हा, लाडाच्या सासऱ्याला सांगली का सून?
रडाली ती सकाळपासून.
लगेच सांगली असं. हा
अगं मी तुला किती 17 वेळा सांगितलं की नाही, लेकराविषयी तू काही विषय काढू नको.
हा सांगली सांगती आणि सासऱ्याला लगेच पडते. हा, लगेच सासरा लगेच सासूला भांडायला तयार होय की नाही?
ऐक तू, मी काय सांगतो ते दरवेळेस.
किती दिवस मग? 6 वर्ष झाले, 6 वर्ष लग्नाला.
अगं बरोबर आहे.
हा हा होय, 6 वर्ष झाले लग्नाला.
अगं समजून घ्यायला पाहिजे ना, आपलं घर संसार सगळं आपलंच म्हणल्यावर सगळं समजून घ्यावं लागते आपण.
हा, नातवंडाचं काय तोंड बिंड दाखवावं, आजी आज्याला काही सुख द्यावं काहीच वाटत नाही. मग बोलणंच कसं करतो?
तू गप बस, जरा आवाज कमी करून बस, जरा शांत. ऐक, ते लेकरं घ्यायचं का नाही द्यायचं, का सुख द्यायचं आजी आजाला, ते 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 ठरू द्यात. तू नको शांतपण करू घरामध्ये, नुसता धिंगाणा करायचा. कशा रडवते का तू त्याला? ते पोरग बी रडते, पोरगी बी रडती. हा, त्यांच्या का हातचं आहे का ते?
बरं बरं, बोल ना बोल ना, राहू दे. त्यांच्या मनानं जेव्हा म्हणन तेव्हा त्यांच्या मनावर घेऊ द्या आणि मनानं जसं होईल तसं होऊ दे त्यांचा संसार.
हा, राहू दे. हा. हा, काय करायचं नाही ना, मग गप्प बस.
मला काय करायचं आहे? हा, सासऱ्याला बी वाटते, लोकाला बी वाटते, सुनाला तर आता लयच होता वर पावरची ते आता सुनाला.
हम्म. हा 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 हा. होय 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 होय.
हा, तिच्या पुढे तुम्ही मला बोला म्हणताय.
राहू दे. अगं आपल्या रिंकूला 9 वर्ष लेकरू झालं नव्हतं, ती सासू असंच म्हणलं होतं का आपल्याला?
बरं बरं, हा म्हणा, म्या कशाला म्हणू? हा राहू दे.
राहू दे मग, त्यांच्या संसारात नको डवळ डवळ करू. गपचीप बस, तोंड बंद करून बसायचं गपचीप त्या कोपऱ्यामध्ये.